A T M new world हे आपले चॅनल आहे. या चॅनलला शेअर, लाईक व सबस्क्राईब करा. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करून आपले कॉमेंट किंवा आपले जे मत आहे ते योग्य रीतीने मांडा. या आपल्या चॅनलला, A T M new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईबही करा.
शिर्डी शिर्डी हे स संत साईबाबाचं, श्री साईबाबाचं मोठं स्थान असलेलं येथे आता एक सर्वात महत्त्वाचा आणि मोठा निर्णय असा झाला की जे शिर्डीमध्ये भाविक येणार आहेत त्यांना पाच लाख रुपये मिळणार आहेत. म्हणजे आता हे पाच पाच लाख रुपये कसे मिळणार, तर त्या त्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे की शिर्डी येणारे जे लोक पालखी मार्ग घेऊन येतात तर त्यांनी आपल्या मंडळाचं नाव लिहिलं पाहिजे. त्यामध्ये जे आपले सहभागी जे लोक होतील त्या सगळ्या व्यक्तीचे नावं म्हणजे घेतले पाहिजेत, म्हणजे त्यामध्ये लिहिले पाहिजेत. म्हणजे एखाद्या दिंडीमध्ये, साईबाबाच्या दिंडीमध्ये जर समजा चारशे लोक असतील तर चारशे लोकांची नावं त्यामध्ये लिहायची. त्यानंतर त्यांचे आधार क्रमांकही संस्थानाकडे द्यायचे. म्हणजे त्यामध्ये ही जे पालखीचे जे लोक येतील यांना, तसेच एक काही लोक काही एक वाहनाने आलेले आहेत, काही लोक ऑनलाईन भक्त निवासस्थानी रू रूम बुकिंग केलेले आहेत, काहींनी व्ही I P Aarti pass घेतलेला आहे, काहींनी दर्शन पास घेतलेला आहे, काहींनी सत्यनारायण पूजेचा पास घेतला आहे किंवा कुणी अभिषेकची पूजा घेतलेला आहे, पूजा पास. तर अशा लोकांना आणि इतर जे महत्त्वाचे लोक आहे की स संस्थांकडे तुमची जर नोंदणी झालेली असली, तुमचं आधार कार्ड ज जर दिलेलं असलं आणि तुम्ही संस्थांना भेट दर्शनासाठी गेलेला असाल तर तुम्हाला पाच लाख रुपये मिळणार आहेत. आता हे पाच लाख रुपये कसे मिळणार, तर हे कशासाठी मिळणार आणि का मिळणार हे महत्त्वाचं बघायला पाहिजे. तर आमचं हे A T M new world चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि एक कॉमेंट करा. तर हे पैसे कसे मिळणार हे आम्ही एक महत्त्वाचं सांगतो. कारण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोपरगाव तालुक्यात शिर्डी किंवा तालुक्या शेजारी असलेल्या शिर्डीत म्हणजे राहता राहता शेजारी तालुक्यात शिर्डीत असलेल्या साईबाबाच्या दर्शनासाठी संपूर्ण भारतातून संपूर्ण भारतातून अनेक प्रकारचे लोक येत असतात. मग त्याच्यामध्ये काही कानडी आहेत, काही पंजाबी आहेत किंवा काही विविध जाती धर्माचे लोक, म्हणजे सगळ्या जाती धर्माचे लोक येत असतात आणि ते वर्षाकाठी येतात. त्यांना मोफत प्रसादाची व्यवस्था केलेली आहे एक तेथे, म्हणजे मोफत तुम्हाला तेथे भोजन मिळणार, त्यामध्ये एक महत्त्वाची भाग. त्यानंतर आता शे शिर्डीतून गुन्हेगार आणि भिकारी यांच्याविषयीचे जे मध्यंतरी वाद झाला होता तर तोही वाद मिटलेला असो. त्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये शिर्डीमध्ये जे अतिक्रमण केली होती लोकांनी, तर त्या त्याचाही तो वाद होता किंवा त्या संदर्भामध्ये काय होतं तेही आता मिटलेलं आहे. आणि आता शिर्डी संस्थान भाविकांच्या हितासाठी प्रयत्न करणार, भाविकांच्या हितासाठी खूप व्यवस्थित प्रमाणे प्रयत्न करणारं असं झालेलं आहे. कारण मध्यंतरच्या काळामध्ये भाविकांना लुटणारे काही एक देवदर्शनावाले, त्याच्यानंतर मध्यस्थ, काही फुल फुलावाले, काही दुकानं, असे लोकांवर देखील कारवाई झालेली आहे. कारण एक नव्वद रुपयाचा हार नऊशे रुपयाला आणि कशा कशा पद्धतीने त्याने ते हार फुलं विकत होते ते त्यांचं त्यांना माहिती. तर हा जो प्रकार आहे, शिर्डीमधले जे गैरप्रकार होते ते आता हळूहळू उघडकीस आले आणि त्याच्यावर योग्य ते कारवाया झाल्या, वाद झाले. आणि मग शेवटी आता यामध्ये शिर्डी संस्थानचे जे सी ओ आहे त्यांनी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर एक नवीनच घोषणा केली. कोण सी ओ? तो गोरक्ष गाडीलकर. आता हे गाडीलकर जे आहेत यांनी काय सांगितलं की शिर्डीला तुम्ही येता किंवा शिर्डीमधून दर्शन घेऊन जाता आणि रस्त्यात जाताना जर तुम्हाला काही अपघात झाला, समजा एखाद्याला किंवा एखाद्याची गाडी आहे, कार आहे किंवा एखाद्याची ट्रक आहे, ट्रकमधून येतात किंवा काही बसमधून येतात, तर तुम्हाला काही अपघात झाला किंवा तुम्हाला काही यामधून मृत्यू झाला किंवा काही पण झालं, तुमचं शारीरिक दृष्टिकोनातून तुम्हाला तुमचं एखादं एक कोणतंही व्यंग आलं किंवा काही झालं तर तुम्हाला ते पाच लाख रुपये देण्यात येणार आहेत ते. आणि हे ब स संस्था हा जो विमा आहे हा म्हणजे हा जो भाग आहे हा शिर्डी संस्थांकडून देण्यात येणार आहेत असं जर काही घडलं तर. आणि मग हे जे पाच लाख रुपये मिळणार हे कोणाला मिळणार? जर समजा काही अपघात झाला, किरकोळ कोणाला दुखापत झाली, कुणाचा मृत्यू झाला किंवा कुणाच्या गाडीचं काही नुकसान झालं किंवा इतर काही जे घडलं असेल तर हा पाच लाखापर्यंतचा जो विमा आहे तर तो त्यांना मिळणार. कोणाला मिळणार? तर ज्यांचं काय शारीरिक नुकसान झालं, त्यांना व्यंग आलं वगैरे, त्यांना ते मिळणार आहे. कारण पालखी घेऊन येणारे अनेक लोक आहेत. रस्त्यावर ऊन वारा पावसामध्ये कशाचंही त्यांनी काही होऊ शकतं, वीज पडू शकते पावसाळ्यात आल्यानंतर, त्याच्यानंतर गाडी घसरून अपघात होऊ शकतो, तसंच ड्रायव्हिंगमध्ये पण होऊ शकतं किंवा वारकऱ्यांना ह्या गाड्या उडवत पण असतात, असे काही घडलेले रस्त्यावर. तर अशा काही घटना घडल्या, म्हणजे विविध प्रकारच्या ज्या घटना असतात की रस्त्याने येता येता काही जर घडलं, एखाद्याला काही दुखापत झाली किंवा काही कुणाच्या पायाला लागलं, कुणाच्या हाताला लागलं, कुणाच्या काही गंभीर जखमी झाले कुणी, तर या सर्वांना असे जे लोक सर्व आहेत किंवा एखाद्याचा काही धडकेमध्ये, वाहनाच्या धडकेमध्ये मृत्यू झाला, तर अशा सर्व लोकांना साधारण पाच लाख रुपये यातर्फे देण्यात येणार आहे. म्हणजे हे महत्त्वाचं म्हणजे या लोकांना हे पैसे मिळणार आहेत. आता हे पैसे मिळतील तर हे पैसे मिळण्याच्या अटी काय? अटी त्यामध्ये सर्वात महत्त्वाच्या अशा अटी आहेत की की या अटी अशा की तुम्ही हे तुमचं आधार नोंदणी ही ऑनलाईन पद्धतीने किंवा कशाही पद्धतीने साई संस्थाकडे असली पाहिजे आणि तुमचं नाव तिथं रजिस्टर असलं पाहिजे. आणि हे नाव रजिस्टर कसं होणार? जर समजा तुम्ही एक आरतीला होते उभे, तर त्यावेळेस तुम्ही आधार कार्ड दाखवलेलं आहे, नोंद झाली तुमची. त्यानंतर तुम्ही दर्शन पास काढला, त्यावेळेस आधार कार्डाचा नंबर घेतला त्यांनी, तर तुमची नंब नोंद झाली. त्यानंतर तुम्ही सत्यनारायण पूजेचा पास घेतला तर त्यावेळेस तुमची नोंद झाली. किंवा तुम्ही एखाद्या याच्यामध्ये राहिले, भक्त निवासामध्ये रूम बुक केलेली आहे, तर त्यावेळेस तुमचं आधार कार्ड घेतलेले आहे, तेव्हा तुमची नोंद झालेली आहे. तर तसंच तुम्ही अभिषेक किंवा पूजा केलेली आहे किंवा तुम्ही दर्शन पा पास घेतलेला आहे, तर अशा पद्धतीचं जर तुमचं आधार कार्ड नंबर जर आपल्या या संस्थानाकडं असेल तर मग मात्र तुम्हाला ते पैसे सहजासहजी मिळतात. म्हणजे म्हणजे तुम्हाला काय लक्षात ठेवायचं की तुम्ही कधी गेलेले आहेत, पास काढलेला आहे, ती तारीख लक्षात ठेवा, किती तारखेला तुम्ही तिथे गेला होतात आणि कोणत्या याने गेला होता, तिथे एक दिवस राहिला होतात की अभिषेक केली किंवा पूजा केली तुम्ही किंवा दर्शन पास घेतला होता, असं हे तुम्ही तुमच्या डायरीमध्ये नोंदवून ठेवा. आणि असं काही घडलं तर लगेच तुम्ही संस्थांना ते कळवून की आम्ही असं असं झालेलं आहे, आमचं आमचा अपघात झालेला आहे, आमचं असं असं झालेलं आहे आणि यामध्ये गंभीर जखमी झालेले आहेत, दुखापती झालेले आहेत वगैरे, या संस्थांकडे तुम्ही रितसर कळवलं आणि या तारखेला मी तिथं आलो होतो हेही कळवलं तर तुम्हाला ते पाच लाख रुपये मिळव मिळणं सहज शक्य होणार आहे.
आणि या संदर्भामध्ये ही मोठी चांगली बातमी आहे, कारण रस्त्यामध्ये येत असताना म्हणजे ह्या पालख्या ज्या येतात त्या ऊन, पाऊस, वारा किंवा ह्या अत्यंत वर्दळीच्या ट्रॅफिकमध्ये किंवा काही लोक कशा कशा पद्धतीने चालतात रात्री बेरात्री. आणि तिकडं दुसरं एक महत्त्वाची गोष्ट की आता त्या भागामध्ये काही राहुरी किंवा एक तुमच्या राहता त्या भागामध्ये किंवा कोपरगाव, इकडं सिन्नर किंवा इकडं तुमच्या कोणत्याही भागातून तुम्ही नगर भागाकडून या, नाशिककडून या, मालेगावकडून या किंवा वैजापूरकडून या, तर या भागामध्ये बिबटेचा देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये आता वाघ आणि बिबटे यांचाही संचार मुक्त रात्रीपणे मुक्तपणे चालू असतो. तेव्हा त्यांच्यापासून देखील ह्या पायी किंवा वाहनावर येणाऱ्या लोकांना साई दर्शनासाठी इजा होऊ शकते. तसंच रात्री बेदरकारपणे गाड्या चालवणारे जे लोक, विना लाईटचे लोक, अशा लोकांपासून देखील एक या साईबाबा भक्तांना धोका असतो. आणि हा धोका ओळखून की आम्ही देवाच्या गेलो आणि आम्हाला असं असं घडलं, कारण तुम्ही तशा बातम्या वारल्या सगळे वा बघितल्या असतील, वाचल्या असतील की देवदर्शनाला जाताना कुठं ट्रकच्या धडकेने चार भाविकांचा मृत्यू किंवा चार भाविकांना लागलं वगैरे अशा पद्धतीची गंभीर जा इजा झाली, अशा पद्धतीचं काही घडलेलं आहे. आणि ते घडलेलं असल्यामुळं हे जे आपले सी ई ओ आहेत साई संस्थानचे जे चीफ अधिकारी जे आहेत, ऑफिसर, चीफ ऑफिसर, तर गोरक्ष गाडीलकर, त्यांनी हे व्यवस्थितपणे केलेलं आहे. तर ही स चांगली कौतुक कौतुकास्पद गो गोष्ट आहे आणि त्यांचं कौतुक करावं त्या पद्धतीचं थोडंसं आहे आणि आपण त्यांचं अभिनंदन करायला काही हरकत नाही, कारण तुम्ही भाविकांच्या विचार लक्षात घेतले हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर आमचं हे A T M new world चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंटही करा. धन्यवाद.